Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
5. माराची पाचवी सेना स्त्यान व मृद्ध आहे, थिन आणि मिद्ध. शिबिरात सहभागी झालेले काही विद्यार्थी बसल्या बसल्या झोपी जाऊ शकता. साधारणतः बसल्या बसल्या घोरायला लागणारे लोक खूप नसतात, परंतु काही शिबिरार्थी असे असतात की जे बसल्या बसल्या घोरायला लागतात आणि काही वेळाने जागे होतात. यालाच थिन मिद्ध म्हणतात. याला टाळता येत नाही. जेव्हा स्मृती आणि संप्रज्ञान खूप तीक्ष्ण होईल तेव्हा निर्वाणाचे शांत स्वरूप अनुभवावर उतरेल आणि तेव्हा कुशल आणि अकुशलमध्ये द्वंद्व चालेल. तेव्हा त्याच्या प्रतिक्रियेमुळे उष्णता निर्माण होईल व तेव्हा मनुष्याला गुंगी येऊ लागते, झोप येऊ लागते. जर आपल्याला कधी कधी गुंगी येऊ लागली तर जर जोराने श्वास घ्या, कारण आपली समाधी तुटली आहे. हे आतून संस्काराचे उखडणे आहे. आपली समाधी भंग पावली आहे. कधीकधी जेव्हा अनित्य विद्या बलवान होते तेव्हा आपण आपल्या शरीरावर होणाऱ्या शारीरिक व मानसिक अनुभवांना बघू शकतो आणि आपले विपश्यना ज्ञान खूपच तीक्ष्ण आणि बलवान होते. तेव्हा कोठल्या दबलेल्या संस्काराचा मोठा प्रहर होतो आणि आपण अनित्यतेचे ज्ञान घालवून बसतो आणि पुन्हा आत्मविस्मृतींच्या स्थितीमध्ये येतो. जर असा प्रसंग अचानक घडला तर याचा सामना करण्याचे दोन उपाय आहे. एक उपाय तर हा आहे की आपल्या स्वतःला समाधीमध्ये स्थिर करणे, म्हणजे आपण जी प्रतिक्रिया केली आहे ती निघून जाईल. जेव्हा असे घडेल तेव्हा जाऊन झोपू नये. व्यावहारिक दृष्टिकोनातून हे महत्वाचे आहे. कोणता आंधळेपणा तेव्हा येतो जेव्हा संस्कार वर येतात, तेव्हा दृढतापूर्वक आपल्याला अनित्यतेची भावना केली पाहिजे. नुसते अनित्य अनित्य म्हणून उपयोग होणार नाही हे म्हणणे दिखावटी नको. हे वस्तुतः संवेदनांच्या अनित्यतेच्या अनुभवाला जाणून केले पाहिजे. जर आपण असे करू तर आपला विजय निश्चित आहे. 6. माराची सहावी सेना. एकटे न राहण्याची इच्छा आणि एकांतवासाची भीती वाटणे. काही जण एका खोलीत सुद्धा राहू शकत नाहीत, त्यांना कोणी सोबत मिळेल म्हणून खोली बदलत राहतात. एकट्या खोलीत त्यांना भीती वाटते. ध्यान करताना काही जण खोलीत लाईट चालू ठेवण्याची परवानगी मागतात आणि त्यांना ती परवानगी दिली जाते. इतकेच नाही तर काही जणांची इच्छा असते की ध्यान करताना त्यांच्याजवळ कोणीतरी बसावे. एकटे राहण्याचे धाडस ते करू शकत नाहीत. त्यातील जेव्हा एकटे असायचे तेव्हा त्यातील काही जणांचे शरीर लाल होत असे. शिबिर समाप्त झाल्यावर त्यांना बरे वाटले. दुसऱ्या शिबिरात ते अंधाया शून्यागारात बसू लागले. भीती वाटणे, भीतीचा अनुभव होणे यात काही जण अव्वल असतात, परंतु शिबिरात बसल्यानंतर त्यांची भीती आता उडून गेली. 7. माराची सातवी सेना विचिकित्सा आहे, संदेह आहे. जसे एखाद्याला या गोष्टीची शंका आहे की तो ध्यान भावनेमध्ये यशस्वी होईल अथवा नाही. शंका प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे जी अशी चिंता करत राहते की तिची साधना सफल होईल की नाही. मुख्य गोष्ट ही आहे की अकुशलाला दूर ठेवा, अनुष्य क्लेशांना दूर ठेवा, त्यांना नष्ट करा, ही मुख्य गोष्ट आहे. 8. माराची आठवी सेना. जेव्हा ध्यान भावना सखल होऊ लागते तेव्हा व्यक्तीला गर्व येतो, त्यामध्ये उद्धटपण आणि आखडलेला येतो. जेव्हा ध्यान भावनेत प्रगती होते तेव्हा व्यक्तीला आतमध्ये जाणवू लागते, मनोविकार कमी होतात, त्यांची शक्ती कमी होते आणि व्यक्ती विचार करू लागते की कोण दुसरा इतके चांगले ध्यान करत नाहीये जितके की करत आहे, का मी त्याची मदत करू नको. जेव्हा काही जण परिश्रम करण्याची, कठोर परिश्रम करण्याची गोष्ट सांगत असे तेव्हा त्यांच्या गोष्टीमध्ये दंभ होता, घमेंड होती, अहंकार होता की मी ठीक प्रकारे विपश्यना करीत आहे व हे इतर तर ठीक करत नाही आहे. जेव्हा क्रोधी व्यक्तीच्या, ज्याच्या शरीरात खूप उष्णता आहे, संस्कार उखडतो तर शरीरावर ती उष्णता फुटून बाहेर पडते. दुसऱ्या दिवशी तो ध्यान करू शकत नाही, त्याला कोणतीही संवेदना जाणवली नाही आणि त्याला गुरुजींकडे मार्गदर्शन घेण्यासाठी जावे लागते. 9. माराची नववी सेना. हे आचार्यांविषयी आहे. असे आचार्य ज्यांना खूप लाभ सत्कार मिळत आहे. मला खूप लाभ सत्कार मिळाला, यामुळे माझ्यामध्ये घमंड येऊ देता कामा नये. तिला येण्यापासून थांबवले पाहिजे. एवढा सत्कार मिळाल्यावर कोणाला घमंड येणार नाही. मला स्वतःला सावधान ठेवले पाहिजे, माझी रक्षा केली पाहिजे.
10. माराची दहावी सेना. कोणा धर्माचे, खोट्या धर्माचे अनुसरण करणे, एका नव्या अजून विशेष धर्माला स्थापित करणे, यासाठी करणे की खूप दान व दक्षिणा मिळेल, एकाची प्रशंसा आणि दुसऱ्यांची निंदा करणे. काही आचार्यांना दानदक्षिणेविषयी आसक्ती होते, ज्यामुळे त्यांच्याकडे अजून अधिक विद्यार्थी येतील. ते तेच शिकवतात जे विद्यार्थ्यांना आवडते. ते बुद्धांची शिकवण न देता खोटी शिकवण देतात, कारण त्यांना दानदक्षिणा, लाभ सत्कार हवा असतो. ते सद्धर्माच्या गोष्टी करीत नाहीत, त्यानुसार साधना करीत नाहीत, काम करीत नाहीत. हीच माराची दहावी सेना आहे. धर्म दुःखाला, शोकाला दूर करतो आणि सुख प्रदान करतो. हे सुख कोण देते? ही आपल्या आत जागलेली अनित्य विद्या आहे जी सुख देते. आपल्याला विपश्यनेचा अभ्यास केला पाहिजे, ज्याने अनित्य विद्येचे ज्ञान नेहमी होत राहील, अनित्येचे दर्शन प्रतिक्षण होत राहील. त्यासाठी चार तत्वांवर ध्यान केंद्रित करून अभ्यास करावा. 1. शांत होऊन समाधीचा अभ्यास करताना शील भंग होऊ देता कामा नये. 2. खोटे बोलण्यापासून वाचले पाहिजे, कारण हे शील खूप लवकर तुटते. 3. मला दुसऱ्यापासून याचे भय नाही, परंतु खोटे बोलून मी आपल्या शीलाचा आधार कमकुवत करतो. जेव्हा शील कमकुवत होते तेव्हा समाधी पण कमकुवत होते आणि प्रज्ञासुद्धा कमकुवत होते. 4. खरे बोला, नियमित काम करा, अभ्यास करा, समाधीला दृढ करा आणि यावर लक्ष द्या की आपल्या शरीरावर काय होत आहे. असे केल्याने अनित्यतेची प्रकृती स्वाभाविक रूपाने प्रकट होईल. खूप तीव्र अनुभव, सतत कापत राहणे, अस्ताव्यस्त होणे, जळत राहणे, शरीराचा विनाश होणे हीच अनित्यतेची लक्षणे आहे. जे नित्य बदलत आहे, परिवर्तित होत आहे. एकदा जेव्हा ध्यानाचा अभ्यास होतो आणि शिबिरार्थी विद्यार्थी सावधान होऊन विपश्यना ज्ञानाने बघू लागतो, तेव्हा जितके अकुशल मनोविकार आहे ते अधिक काळापर्यंत राहू शकत नाहीत. त्यांना बाहेर पडावेच लागेल. आणि जेव्हा ते अकुशल मनोविकार निघून जातात तेव्हा व्यक्ती स्थिर होतो, संयमित होतो आणि चांगले जीवन जगण्यायोग्य होतो. निर्वाणाच्या अंतिम अवस्थेपर्यंत पोहोचणे, जेथे सर्व संस्कार नष्ट होतात, ती खूप दूरची गोष्ट आहे. पण त्यासाठी, त्याच्या प्राप्तीसाठी कष्ट, मेहनत करू इच्छित नाही आणि निर्वाणाची झळक मिळवू इच्छित नाही. निर्वाणाची अनुभूती मरणोपरांत नसून ती जिवंतपणी अनुभविण्याची गोष्ट आहे. आणि त्या अनुभूतीचा स्वाद चाखण्यासाठी देश विदेशातील शिबिरार्थी विद्यार्थी इतक्या दूर येतात.
या अभ्यासातून मिळणाऱ्या सुख आणि शांतीचा अनुभव आपल्या परिचितांना, मित्रांना व्हावा म्हणून ते स्वतः ही येतात आणि त्यांना ही शिबिरात घेऊन येतात. ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की धर्मरसाला चाखण्यासाठी आचार्यांची, गुरुजनांची आवश्यकता असते. परंतु अभ्यासकांना याचा स्वाद चाखायचा असेल तर त्यांना त्यासाठी मध्यम मार्गाने खूप मेहनत करावी लागते. या रसाला धर्मरस म्हणतात, जो सर्वात उत्तम आणि उदात्त रस आहे. लेखाचा शेवट करताना बाबासाहेबांनी भगवान बुद्ध आणि त्याच्या धम्म यात सिद्धार्थ गौतमावर माराच्या सेनेने केलेला हल्ला आणि त्यावर सिद्धार्थ गौतमाने कसा विजय प्राप्त केला हे पाहणे खूप अगत्याचे होईल. वाईट विचार आणि वाईट वासना, ज्यांना पुराणांतरी माराची कामाची मुले असे म्हणतात, ज्यांनी सिद्धार्थ गौतमाच्या मनावर आक्रमण केले होते, पण त्यावेळी सिद्धार्थ गौतमाने सगळे धैर्य एकवटून माराला म्हणाला, ते खूप महत्त्वपूर्ण आहे. माझ्या मनामध्ये श्रद्धा आहे, शौर्य आहे आणि शहाणपण आहे. तुम्ही दुष्ट वासनांनी माझा पराभव कसा करू शकाल? नद्याचे प्रवाह देखील वाऱ्यामुळे कोरडे पडतील, पण माझा निश्चय ढासळून टाकणे तुम्हाला शक्य नाही. जिवंत राहून पराभव पत्करण्यापेक्षा संग्रामात मरण पत्करणे मला अधिक श्रेयस्कर वाटते. या अशा दृढ निश्चयामुळे सिद्धार्थ गौतमाने मनाची चलबिचल करणारे दुष्ट विचार मनातून पार काढून टाकले आणि मारावर विजय मिळविला आणि ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या आपल्या उद्देशावर ठाम राहून ज्ञानप्राप्ती केली, निर्वाण प्राप्त केले. या निर्वाणाच्या रसाला चाखण्यासाठी आपल्या खूप मेहनत, परिश्रम घ्यावे लागणार आहे. ज्याप्रमाणे राजा सांसारिक सुखाचा आनंद घेतो, देव दिव्य सुखांचा अनुभव घेतात, त्याचप्रमाणे बुद्ध आणि अरहंत त्या धर्मरसाला चाखू शकतात ज्याला त्यांनी प्राप्त केले आहे. आपल्याला सुद्धा त्यासाठी कठीण मेहनत, कष्ट करायचे आहे. जोपर्यंत आपण धर्मरस चाखणार नाही तोपर्यंत. त्यासाठी बुद्धांनी दिलेल्या मध्यम मार्गावर चालावे लागेल. बुद्धांचा मार्गच आपल्याला निर्वाण प्राप्तीकडे घेऊन जाणारा आहे. मनामध्ये असणारी श्रद्धा, शौर्य आणि शहाणपण हे जे सिद्धार्थ गौतमाकडे होते, त्याद्वारे त्यांनी मारावर विजय मिळवून भगवान बुद्ध झाले. तसेच आपण ही मनामध्ये श्रद्धा, शौर्य आणि शहाणपण जागृत करून दृढ निश्चयाने भगवान बुद्धांनी दिलेल्या या मार्गावर चालून आपण सर्व आपले आणि इतरांचे मंगल करू. सर्वांचे मंगल हो.
भवतु सब्ब मंगलम. साधु, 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 साधु.